हाय फ्रेंड्स, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो आहे विखारे गोठणे या गावामध्ये. ते गाव आहे ते राजापुरातून जवळजवळ 9 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आपण हायवे नंबर 66वरून आलो तर जे हातिवले गाव आहे, हातिवलेतून आतमध्ये विखारे गोठणे म्हणून एक रस्ता येतो. त्या रस्त्याने आपण आतमध्ये आला तर तुम्हाला एक साधारण 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला हे गाव आहे. तर आपण पाहत आहात त्या गावामध्ये एक सुंदर असा धबधबा आहे. आपण आता हे दृश्य आपण लांबून घेत आहोत, आपण जवळ जाणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला कळावं, हे वरच्या बाजूला जी घरं दिसत आहेत ती आहेत नासनेकरवाडी आणि गुरववाडी, हे वरच्या बाजूला आहेत. आणि इकडे पुढे आल्यानंतर इथे ब्रिज आहे, ब्रिज ओलांडल्यानंतर पुढे आपण इकडे हा रस्त्याने आला तर इथे धबधब्याकडे जाऊ शकता. आपण बघताय वाट काय नाही आहे, पण आपण वाट काढून जाऊ शकता. आपल्याला जर धबधबा बघायची इच्छा असेल आणि धबधब्याचा आनंद घ्यायचा असेल, हे कोणाला जास्त कोणाला माहीत नाही आहे, कारण मी गेल्या वर्षी सुद्धा इकडे आलो होतो. मी कामानिमित्त इकडे येतो, मी टेक्निशियन असल्यामुळे TV रिपेरिंगसाठी मी गावागावामध्ये फिरत असतो सर्व्हिस देण्यासाठी. तर आज मी ह्या गावामध्ये आलो आहे विखारे गोठणे, आणि मला एक सुंदर असा धबधबा दिसला. तर म्हटलं आज आपण व्हिडिओ करून आपल्यापर्यंत पोहोचवावा. खरोखर सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे, पाहताय आपण. आणि आपण धबधब्याकडे जाऊया. ही बघता इथे बाग आहे, ही काजूची बाग आहे. या बागेतून आपल्याला जावं लागेल. इथे आपण पाहता इथे गेट आहे, हा रस्ता आहे आणि रस्त्याच्याच बाजूला इथे हा गेट आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया आणि धबधबा जवळून जरा आपण पाहूया कसा आहे तो. गेटमधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक छोटीशी पाण्याची टाकी आहे, ती पहा. आणि इथूनच आपल्याला रस्ता करत आपल्याला जावं लागेल, कारण रस्ता नाही आहे. हे आपण पाहत आहात काजूची बाग आहे. आपण या बाजूने जाऊया. मी दरवर्षी इकडे असतो, जवळजवळ आता 5-6 वर्ष मी या गावामध्ये येत आहे सर्व्हिस देण्यासाठी, TV रिपेअरिंगसाठी. तर मी नेहमी बघतो, मला खरोखर धबधबा आवडलेला आहे, परंतु इकडे बघतो कोणी इकडे त्या धबधब्याकडे कोण फिरकत नाही. खरोखरच खूप सुंदर असा धबधबा आहे. कारण मला या धबधब्याबद्दल अजून काही माहिती नाही की काय प्रकार आहे तिकडे. मला वाटतं इथे उंच खोंड आहे पाण्याची, कारण पाणी पडून पडून उंच असा कोंड तयार झाले आहे, त्यामुळे कदाचित हे धोकादायक असू शकतं, त्यामुळे इकडे कोण फिरकत नाही. पण आपण जरा थोडं जवळ जाऊन पाहूया.
रस्ता कुठून दिसत नाही. आता कुठल्या बाजूने जायचं? इकडून जातो, इकडून जाऊया, इथून थोडं उतरता येईल आपल्याला खाली. आणि कोकणामध्ये पाऊस पडतोय, परंतु आपल्या राजापूरमध्ये पाहिजे तसा अजून पाऊस जोराचा नाही आहे, कारण दिवसभर काय पाऊस पडत नाही, केव्हा तरी थोडंसं कुठे पडला तर, परंतु रात्रीचा थोडा पाऊस पडतो. पाहताय समोरच सुंदर असा धबधबा आहे, खरोखर सुंदर असं ठिकाण आहे हे. मोठमोठे खडक आपण पाहत आहात आणि उंच कडा आहे बघा. चला आपण आणखी जवळ जाऊया. समोर पाहत आहात सुंदर असा धबधबा आहे, परंतु जो मध्ये जिथे पाणी पडतोय तिथे खूप खूप खोल असू शकतं, कारण हे कोंड आहे ते खूप खोल आहे. धबधबा ते पाहताय आपण, खूप सुंदर असा धबधबा आहे. तर मित्रांनो आपण पाहिलात विखारे गोठणे येथील हा सुंदर धबधबा. खरोखरच खूप सुंदर असा धबधबा आहे, खूप सुंदर ठिकाण आहे, परंतु पाणी खोल असल्यामुळे थोडंसं रिस्की असू शकतं पाण्यात उतरणं.
तर मित्रांनो, आपण पाहिला तर रावाचं गोठणं येथील हा सुंदर धबधबा. आपल्याला यायचं असेल तर एकटा वगैरे असं येऊ नका, एका दोघात येऊ नका, येणार असेल तर ग्रुपने या. खरोखरच खूप सुंदर असा धबधबा आहे. मी आता एकटा झालेला आहे, माझ्यासोबत आता कोण नाही. मी आलो तो इथे TV repairing करण्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला हा धबधबा तो. आणि आता इथेच व्हिडिओ मी थांबवत आहे.